नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मी sarika pawale स्वागत करते तुमचं आजच्या या खास व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण बघूया बेस्ट स्विंग ट्रेड स्टॉक ज्यात आपण काम करू शकतो. ठीक आहे, जसं आपण डेली व्हिडिओमध्ये बघतो तसं न्यू स्टॉक बघण्या अगोदर मागच्या स्टॉकचे काय रिझल्ट आहेत पाहूया एकदा. मागे आपण ज्या मागच्या व्हिडिओमध्ये एक स्टॉक दिला होता पक्का लिमिटेड, ज्यात 318 320च्या जवळ बाईंग झालेली आणि त्यामध्ये 326चा हाय पण केलेला होता स्टॉकने. ठीक आहे, आता यामध्ये आता सध्या जर बघितलं आपण मार्केट पण डाऊन आहे, सो याला आपण होल्ड करू शकतो. जसा याचा स्टॉप लॉस 285 290च्या जवळ आहे, त्यानुसार आपण होल्ड करू शकता. मार्केट ज्यावेळेस अपसाईड घेईल तेव्हा हा स्टॉक रिकवर होऊ शकतो. ठीक आहे, आणि या सगळ्याचे अपडेट तुम्हाला आपल्या फ्री टेलिग्रामवर भेटतील. याच्यावर सकाळीच मॉर्निंग मध्ये आपण अपडेट दिलेला आहे पक्का लिमिटेड बद्दल. ठीक आहे, आणि काही नवीन स्टॉक सुद्धा दिलेले आहेत, त्यासाठी टेलिग्राम जॉईन करून घ्या. नवीन स्टॉक इंट्राडेचे किंवा लॉंग टर्मचे स्टॉक याच्यामध्ये तुम्हाला भेटू शकतात. सो SP swing trader हा ग्रुप नक्की जॉईन करा. आता पाहूया आपला आजचा स्टॉक. ठीक आहे, तुम्ही जर पहिल्यांदा चॅनलवर आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा जो स्टॉक आहे, जसं मार्केट डाऊन आहे पण आपण एक स्टॉक लो लेवलचा बाय करू शकतो. तर लेवल इथे नोट करून घेऊया. स्टॉक नेम क्रिएटिव्ह, ओके. त्यानंतर बाईंग असेल नियर 700 अँड 710. आता 717 चालू आहे, 700 ते 710 या रेंजमध्ये आपल्याला भेटू शकतो, इथे आपण घेऊ शकता. SL असेल 680, ओके, अँड टार्गेट असेल 750 प्लस, 750 760 याप्रमाणे एक मिनिमम आपल्याला टार्गेट भेटू शकतं या स्टॉकमध्ये. होल्डिंग 2 ते 3 दिवस आणि मॅक्झिमम 8 डेज यानुसार होल्डिंग असू शकते. या स्टॉकमध्ये आपल्याला लवकरच मुवमेंट पाहायला भेटू शकते काही दिवसामध्ये. या स्टॉकमध्ये कोण कोण इन्व्हेस्ट करणार आहे नक्की सांगा. आणि त्यानंतरच मागचे स्टॉक कसे वाटले, मागच्या तुम्ही कोणत्या याच्यामध्ये प्रॉफिट वगैरे कमवला ते सुद्धा सांगा. आणि स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट करताना म्हणजे ट्रेडिंग करताना सगळ्यात अगोदर आपली रिस्क कॅपॅसिटी बघून त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करा. सो धन्यवाद, भेटूया लवकरच अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.